मनोज जरांगे पाटलांच्या शांतता रॅलीसाठी मराठा समाज सज्ज. DHARASHIV शहरात मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात उद्या 10 जुलै रोजी आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून त्या तयारीची अंतिम बैठक मराठा समाज बांधवांची आज पार पडली. या बैठकीत जवळपास 3000पेक्षा जास्त स्वयंसेवकांना त्यांचं काम वाटून दिलं असून प्रत्येकाला टी शर्ट, ओळखपत्र देण्यात आलं असून हे स्वयंसेवक रॅली मार्गासह चौका चौकात नियोजन करणार आहेत. या रॅलीला आणि मनोज जरांगे पाटलांचे विचार ऐकण्यासाठी जवळपास 5 ते 6 लाख समाज बांधव उपस्थित राहतील असा अंदाज असून त्या दृष्टीनं नियोजन केलंय. एकंदरीत जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी मराठा समाज सज्ज झालाय असं म्हणण्यास हरकत नाही.
नाही, महिला आणि विद्यार्थी त्यांना मध्ये सोडायचंय. त्याच्यानंतर शहरामधील काही ॲम्ब्युलन्स, इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स जे आहेत त्यांच्यासाठी एक्झिट प्लॅन ठेवलेला आहे. त्या ॲम्ब्युलन्सला रस्ता करून देण्याचं काम आपण करायचंय. त्यानंतर मनोज जाधव हे आपल्याला काही सूचना देतील.
मराठा समाजाचे सर्व स्वयंसेवक आलेले आहेत. 2 ते 2,500 स्वयंसेवक आता आलेले आहेत. त्यांना सर्व उद्याच्या रॅलीची कशी पूर्वतयारी करायची, कुठं उभं राहायचं चौकामध्ये, सर्व नियोजन झालेलं आहे. आता त्याला जो मराठा समाज आपला 3 ते 3.5 लाख मराठा समाज आपला DHARASHIV जिल्ह्यामध्ये येत आहे, त्याची ही पूर्वतयारी चालू आहे.
किती स्वयंसेवक आहेत समाज?
आता 2,500 स्वयंसेवकांनी प्रशिक्षण दिलेलं आहे.
रॅलीचा मार्ग कसा असेल, रॅलीचं नियोजन काय काय?
रॅलीचं नियोजन ही अहिल्याबाई चौकातून निघणार आहे रॅली सकाळी 10 वाजता. त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे चौक, आपला दर्गा, विजय चौक, त्याच्यानंतर माऊली चौक, निंबाळकर गल्ली, काळा मारुती, पोस्ट ऑफिस, गाडगेबाबा महाराज चौक आणि त्याच्यानंतर डॉक्टर आंबेडकर चौक आणि तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये सांगता होणार आहे.
सांगता सभेमध्ये सभेचं नियोजन कसं कसं आहे?
सभा म्हणजे सभा होणार नाही तशी, पण ते आपले जाताना तो मार्गदर्शन करणार आहे दादा.
समाज बांधवांना काय आव्हान असेल? समाज बांधवांना रॅली संदर्भात काय आव्हान आहे? समाज बांधवांना रॅली संदर्भात काय आव्हान आहे?
समाज बांधवांना एवढंच आहे की आपल्या ह्या गरजवंतांचा लढा आहे, आपल्या लेकराबाळासाठी हा लढा आहे. आपण लाखोच्या संख्येनं उपस्थित राहणं गरजेचं आहे.
मध्ये DHARASHIV येथे होणारी मनोजदादाची रॅली, या रॅली संदर्भातली बैठक पार पडली. या ठिकाणी 2,500 स्वयंसेवक या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. या 2,500 स्वयंसेवकाच्या माध्यमातून जे या DHARASHIV रॅलीमध्ये येणारा जो समाज आहे, या समाजाचं पूर्ण या समाज शांतता रॅली कशा पद्धतीने पार पाडता येईल, या समाजाला लागणारं जे काही साहित्य आहे, पाणी असेल, नाश्ता असेल, या प्रत्येक गोष्टीचं नियोजन स्वयंसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी झाले. प्रत्येक चौका चौकामध्ये 100 स्वयंसेवक या ठिकाणी असतील. त्या चौकाचे नियोजन या स्वयंसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल. तसंच ज्या बांधवांना जी समस्या अडचणी येईल, ही अडचण देखील स्वयंसेवकाच्या माध्यमातून त्याची पार पाडण्याची किंवा ते सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल. तसेच या स्वयंसेवकाच्या माध्यमातून जे काही समाज येणार आहे, त्या प्रत्येक समाजामधला शांततेने रॅली कशा पद्धतीने पार पडेल, आपली स्वतःची जबाबदारी या ठिकाणी स्वतः कशा पद्धतीने पार पाडता येईल, प्रत्येक गोष्ट या ठिकाणी संयोजकाच्या वतीने या प्रत्येक स्वयंसेवकाला सांगितलेले आहे. आणि ती स्वयंसेवक 4 लाख किंवा या ठिकाणी 5.5-6 लाख जे पण काही समाज बांधव येतील, या प्रत्येक बांधवाचं या ठिकाणी व्यवस्थितरित्या या ठिकाणी पार पाडलं जाईल. त्याचबरोबर हे स्वयंसेवकांना, जे स्वयंसेवक आहेत यांना अशा पद्धतीचा जे काय ड्रेस कोड असेल आणि ते कार्यरत या ठिकाणी राहतील.